नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सोमवारचा दिवस हा महत्त्वाचा ठरला तो यासाठी की संसदेमध्ये सोमवारच्या दिवशी ऑपरेशन सिंदूर संदर्भात चर्चा ठेवण्यात आली होती आणि ती सुरू झाली. अर्थात अनेक दिवस जेव्हापासून हे अधिवेशन, पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे संसदेचं, तेव्हापासून विरोधकांनी जो काही तमाशा सभागृहामध्ये केला तो आपण पाहिलाच. रोजच्या रोज ऑपरेशन सिंदूरवर चर्चा पाहिजे, चर्चा पाहिजे म्हणून जो काही गोंधळ त्यांनी घातला आणि अर्थात ती चर्चा जी आहे ती त्याची तारीख निश्चित झालेली होती तरी देखील हा गोंधळ सुरू होता आणि चर्चेच्या दिवशीच सकाळी त्यांनी तो गोंधळ घातला. पण अखेर चर्चा सुरू झाली आणि या चर्चेमध्ये संरक्षण मंत्री Rajnath Singh यांनी ती सुरुवात केली आणि ऑपरेशन सिंदूर यामागची जी काय कारण मीमांसा आहे त्याविषयीचे असलेले जे काही विरोधकांनी रोजच्या रोज प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्यांची उत्तरं त्यांनी सविस्तरपणे दिली. Rajnath Singh च नव्हे तर परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी सुद्धा सविस्तर उत्तर दिलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी ही जी काही कारण मीमांसा किंवा जे काही प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, ज्या पद्धतीने सविस्तर विवेचन केलेलं आहे ते पाहिल्यानंतर एक प्रकारे विरोधकांना ही जोरदार चपराक आहे असं म्हणता येईल. आणि अनेक दिवस जेव्हापासून पहलगामचा हल्ला झाला, ऑपरेशन सिंदूर झालं, त्यानंतर तेव्हापासून वारंवार काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत, ज्या प्रश्नांची खरं तर त्या विरोधकांना उत्तर का हवी आहेत हे कळायला मार्ग नाही. त्यांच्या मनामध्ये काही प्रश्न येतात ते त्यांनी विचारायचे आणि त्याची उत्तरं पाहिजेच आम्हाला आत्ताच्या आत्ता, असा जो बालहट्ट करायचा तेच गेले अनेक दिवस चालू होतं. आणि आता अर्थात Rajnath Singh, जयशंकर किंवा उद्या मोदी सुद्धा यावर बोलतील तेव्हा सुद्धा त्यांचं समाधान होण्याची शक्यता अजिबात नाही. कारण शेवटी आपल्याला काहीतरी विचारायचंय, उगाचच्या उगाच विचारायचंय, त्याची आम्हाला तुमच्याकडून समाधानकारक उत्तर नकोच आहेत, आम्हाला तुमच्यावर केवळ चिखलफेक करायची आहे हे जर ठरवलेलं असेल तर मग या चर्चेला तसाही अर्थ नाहीच आहे. फक्त एकच होईल की आतापर्यंत लोकांसमोर कुठल्या सभेमध्ये बोलणं, कुठल्या कुठल्या तरी पत्रकार परिषदेमध्ये बोलणं किंवा ट्विटरवरनं बोलणं, आपला संदेश त्या माध्यमातून पाठवत राहणं हे जे होत होतं त्याऐवजी प्रत्यक्ष रेकॉर्डमध्ये सगळ्या गोष्टी येणार आहेत. जयशंकर बोललेले असतील ते रे येणारच आहे, Rajnath Singh बोलले ते रेकॉर्डवर येणार आहे आणि विरोधक सुद्धा जे काही बोलणार आहेत ते सुद्धा रेकॉर्डवर येईल.
त्यामुळे त्यातून खरं काय खोटं काय याचं एकदा काहीतरी सोक्षमोक्ष या ठिकाणी लागणार आहे आणि तो लागला पाहिजे. ऑपरेशन सिंदूरमध्ये ते झाल्यानंतर ज्या पद्धतीचे प्रश्न सगळ्या विरोधकांनी विचारायला सुरुवात केली की किती विमानं पडली, किती नुकसान झालं आपलं, कुठल्याच देशाचा आपल्याला पाठिंबा नव्हता, तो का पाठिंबा नव्हता, अमेरिकेने भारत आणि पाकिस्तान यांच्यामधलं हे जे काही युद्ध होतं ते का थांबवलं, त्यांना का थांबवू दिलं, आपल्यावर व्यापाराचा कुठला तरी दबाव कसा आणला, ट्रम्प का बोलतायत असं वारंवार, हे सगळे जे प्रश्न आहेत हे विरोधक विचारत राहिले. आणि या विरोधकांच्या या प्रश्नांना प्रश्नांचा जो उपयोग होता तो अर्थात पाकिस्तानसारख्या देशाला झाला. त्यांनीच त्यांच्या इकडच्या चॅनल्सवर, त्यांच्या इकडच्या चर्चांमध्ये हेच सगळे प्रश्न उपस्थित केले की बघा भारतामधले लोक विचारतायत हे खरोखरच हे ऑपरेशन सिंदूर झालं तरी का, किंवा एक यामध्ये खरोखरच भारताचं काय नुकसान झालंय का, विमानं किती पडली, हे भारतातले लोक विचारतायत असं पाकिस्तान सांगायला लागला. पाकिस्तानसाठी ते आनंदाचीच घटना आहे ती. त्यामुळे विरोधकांनी हे प्रश्न का उपस्थित केले, काय नेमकं त्याच्यावरून त्यांना साध्य करायचे हे कुठेही स्पष्ट होत नाही. आम्हाला कळलं पाहिजे काहीतरी. प्रत्येक गोष्ट ही सांगण्यासारखी नसते अशा वेळेला, ह्याचं तरी भान असलं पाहिजे. Rajnath Singh यांनी स्पष्ट केलं की अशा पद्धतीने विमानं पडल्याचं कोणी विचारत नाही कधी. उलट विरोधकांनी विचारायला पाहिजे होतं की पाकिस्तानचं किती नुकसान झालं ते सांगा, पण ते तर विरोधक कधीच विचारत नाहीत. एकदाही तुम्हाला कोणी दिसलं नसेल असं विचारताना की नेमकं पाकिस्तानचं किती नुकसान झालं. अर्थात त्यांनी विचारावं आणि सांगावं असंही परिस्थिती नव्हती. आपल्या सगळ्या सेनाधिकाऱ्यांनी जेव्हा जेव्हा पत्रकार परिषदा घेतल्या त्यावेळेला ते स्पष्टपणे सगळी छायाचित्रांसह दाखवलं की आपण दहशतवादी तळ कसे उद्ध्वस्त केले, आपण त्यांचे एअरबेस कसे उद्ध्वस्त केले, कसा धडा पाकिस्तानला शिकवलेला आहे, हे सांगितलेलं आहे. पण विरोधक ते काय मानायलाच तयार नाहीयेत. त्यांना प्रत्येक वेळेला पाहिजे की पंतप्रधानांनी हे सांगावं. पण परराष्ट्र मंत्री सांगतायत, संरक्षण मंत्री सांगतायत, सेनाधिकारी सांगतायत, म्हणजे ते सगळे खोटं बोलतायत. जर ही सगळी माणसं तेच काम करणारे आहेत, परराष्ट्र मंत्री हे वेगवेगळ्या देशात जाऊन आपली भूमिका मांडतायत, त्याला विरोध करतायत की पाकिस्तान हा दहशतवादी राष्ट्र आहे किंवा त्यांनी ज्या संघटनेने हे पहलगामचं कृत्य घडवलं दहशतवादी, ती टी आर एफ सारखी संघटना ही दहशतवादी संघटना आहे, याच्यावर अमेरिकेने शिक्कामोर्तब केलं.
आणि असं असताना सुद्धा कोणतेही विरोधक ते मान्य करायला तयार नाहीत. Rajnath Singh यांना त्या ठिकाणी एक उदाहरण द्यावं लागलं या विरोधकांना की आपण जेव्हा परीक्षेला बसतो तेव्हा परीक्षेतून जो निकाल हाती येतो तो निकाल महत्वाचा असतो. किती टक्के मार्क मिळाले, मग ते नव्वद टक्के असतील, ऐंशी टक्के असतील, सत्तर टक्के असतील. आपण विचारतो काय की किती मार्क मिळाले, ते मार्क मिळाल्याला महत्व असतं, किती मार्क मिळाले त्या गोष्टीला महत्व असतं. त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची पेन्सिल किती वेळा तुटली किंवा पेन किती वेळा हरवलं किंवा पेनातली शाई किती वेळा संपली हे महत्वाचं नसतं. ते कोणी लक्षात ठेवत नाही की ते किंवा ते कोणी विचारत पण नाही. पण विरोधक हे विचारतायत, म्हणजे आपण जे यश मिळवलं त्याबद्दल कोणी विचारत नाही. आपली विमानं किती पडली, आपलं नुकसान किती झालं हे विचारतायत, ज्याचे कोणतेही पुरावे त्यांच्याकडेही नाहीयेत, कोणीच दिलेले नाहीत पुरावे. ना पाकिस्तानने दिले ना अमेरिकेचे. आता ट्रम्प म्हणतायत की पाच विमानं पडलेली आहेत, तर ट्रम्पनी किंवा अमेरिकेने तरी असे पुरावे दिलेले आहेत का की ही बघा पाच विमानं पडलेली, आमच्याकडे त्याचे फोटो आहेत. अमेरिकेसारखी ही जी यंत्रणा आहे त्यांच्याकडे, त्यातून तर निश्चितच मिळाले असते असे पुरावे. पण कोणी पुरावे देऊ शकलेले नाही. पण विश्वास कोणावर आहे विरोधकांचा, तर ट्रम्पवर विश्वास आहे, अमेरिकेवर विश्वास आहे, पाकिस्तानवर विश्वास आहे. भारतातले लोक, भारतातले परराष्ट्र मंत्री किंवा सेनाधिकारी हे सगळं जे सांगतात त्यावर विश्वास नाही. मग आता काय म्हणणार अशा विरोधकांना? तेव्हा Rajnath Singh यांनी जी काही ज्या पद्धतीने विश्लेषण केलं सगळं ते पाहिल्यानंतर एक प्रकारे सोमवारच्या दिवशी संसदेमध्येच ऑपरेशन पार पडलं विरोधकांचं. जयशंकर यांनी सुद्धा स्पष्टपणे जे जे काय आहे ते त्या ठिकाणी भूमिका मांडली. जे आरोप केले जातात की कोणत्याही देशाचं आपल्याला समर्थन नव्हतं, एकही देश आपल्या पाठीशी नव्हता, ते त्यांनी खोडून काढलं की एकशे त्र्याण्णव देश आहेत संयुक्त राष्ट्रांमध्ये, त्यातल्या फक्त तीन देशांनी पाकिस्तानला पाठिंबा दिला, बाकीच्यांनी दिलेला नाही. मग त्यातले क्वाडमधले देश असतील, ब्रिक्समधले देश असतील, या सगळ्या देशांनी ते सीमेपलीकडून होणारा जो दहशतवाद आहे त्याला विरोध केला, त्याच्यावर टीका केली, त्याचं कोणतंही समर्थन केलेलं नाही किंवा पाकिस्तानचं समर्थन केलेलं नाही. पण ही बाब विरोधक लक्षात घेत नाहीयेत किंवा त्यांना लक्षात घ्यायचीच नाहीये. कोणत्याही परिस्थितीत भारत हा पराभूत झालेला आहे, भारत हा हरलेला आहे, भारताचंच नुकसान झालेलं आहे, यात त्यांना आनंद आहे.
हेच त्याच्यामधनं दिसून येतं आणि काहीच नाहीये. अतिरेकी का सापडले नाहीत हा वारंवार विचारला जाणारा प्रश्न आहे. कुठे गेले ते अतिरेकी? ते भाजपामध्ये दाखल झाले का? असे वाह्यात प्रश्न विरोधक विचारतायत. त्या त्यांनाही लक्षात आलं पाहिजे की ते अतिरेकी आहेत, ते प्रशिक्षित अतिरेकी आहेत, त्यांना स्थानिकांचा पाठिंबा समर्थन मिळालेलं आहे म्हणून ते लपू शकलेले आहेत. आणि याच सोमवारच्या दिवशी एक ऑपरेशन आणखी एक पार पडलं, ते म्हणजे ऑपरेशन महादेव. हे ऑपरेशन महादेव म्हणजे तिकडच्या ज्या महादेव या डोंगर रांगा आहेत तिकडे काही अतिरेक्यांना, तीन अतिरेक्यांना मार मारण्यात आलं, त्यांना ठार करण्यात आलं. यापैकी एक अतिरेकी हा पाकिस्तानचा असल्याचं स्पष्ट झालंय. दुसरा एक अतिरेकी जो आहे त्यातला, त्याचं नाव सुलेमान असल्याचं, म्हणजे सुलेमान मुसा हे त्याचं नाव आहे असं सूत्रांकडून कळतंय. पूर्णपणे त्यावर अजून शिक्कामोर्तब झालेलं नसलं तरी त्या अतिरेक्याचा चेहरा हा पहलगाममध्ये जो मास्टर माइंड होता, ज्याने सव्वीस लोकांची, निरपराध लोकांची हत्या केली, तो जो मास्टर माइंड होता सुलेमान मुसा, त्याच्याशी चेहरा जुळतोय असं त्याच्यातून सूत्रांनी सांगितलेलं आहे. आता हे अतिरेकी सगळ्या या स्थानिकांच्या सपोर्टच्या आधारे, त्यांच्या पाठिंब्याच्या आधारे लपत होते, वेगवेगळ्या ठिकाणी लपत छपत ते जंगलांमध्ये राहत होते. पण अर्थात आपल्या सेनेने त्यांना ट्रॅक केलं आणि ते ट्रॅक केल्यानंतर त्यांना सोमवारी मारण्यात आलेलं आहे. आता त्यावर शिक्कामोर्तब होईलच, ते नेमके कोण आहेत अतिरेकी, पण ही कारवाई होते त्याच्याबद्दल कोणी बोलायला तयार नाही विरोधक, त्याच्यावर सुद्धा उद्या प्रश्न निर्माण करतील. आता हे अशा पद्धतीने रोजच्या रोज प्रश्न उपस्थित करणं हे एक प्रकारे पाकिस्तान धार्जिणे आहोत की काय, विरोधक आपले पाकिस्तान धार्जिणे आहेत का किंवा अमेरिका धार्जिणे आहेत का, असाच प्रश्न निर्माण होतो. ट्रम्प किती वेळा बोलले ह्याची मोजदाद विरोधक ठेवतायत की ट्रम्प पंचवीस वेळा बोलले, आता सव्वीस वेळा बोलले, पण मोदी उत्तर देत नाहीत. ट्रम्प यांचं तोंड कसं काय कोणी बंद करायचं? मोदींनी सांगितलेलंच आहे की या ठिकाणी विरो या परराष्ट्र मंत्र्यांनी सांगितलेलं आहे, सेनाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की पाकिस्तानच्या डीजीएमओंनी येऊन आपल्यासमोर शरणागती पत्करली की हे थांबवा म्हणून, त्यानंतर आपण हे पाऊल उचललं. मग आपण का थांबलो, थांबायला कशाला पाहिजे होतं, आपण पीओकेच घेतलं पाहिजे होतं, असं gauravgogoi जे काँग्रेसचे नेते आहेत, जे या ठिकाणी बोलले सभागृहामध्ये, ते म्हणतायत पीओके घ्यायला पाहिजे होतं. मग पीओके काय दोन हजार चौदाला निर्माण झालं का? ते इतके वर्षापासून आहेच. मग काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये का घेतलं नाही पीओके?
अतिरेकी कसे आले पहलगाममध्ये असं ज्या विचारलं जातं, त्या मग तुमच्या काळामध्ये सरकार असताना दोन हजार आठला जे अतिरेकी आले ते तर पाकिस्तानमधनं समुद्रमार्गे आले, इथे येऊन आपल्या इकडच्या दोनशे लोकांची हत्या केली. साठ तास इकडे त्यांचा संघर्ष चाललेला होता, शेवटी कमांडो मागवले, त्यानंतर त्यांना मारण्यात यश आलं. एक अतिरेकी त्यातला पकडला गेला कसाबसारखा, त्यामुळे कळलं तरी की ते पाकिस्तानशी कनेक्टेड आहेत, जोडलेले आहेत, नाहीतर तेही कळलं नसतं. काही जणांनी तर हे सगळं हिंदुत्ववादी अतिरेकी आहेत किंवा हिंदुत्ववादीच आहेत असं सांगण्याचा प्रयत्नही केला, पुस्तकही लिहिली त्याच्यावर. असल्या प्रकारचं राजकारण तुमच्या काळात झालं. त्यांना हे सगळे प्रश्न विचारण्याचा अधिकार तरी आहे का आज? हे कसं घडलं? आणि हे विचारायचं असेल तर आधी सांगा की आम्ही हे केलं, आमच्या काळामध्ये सगळी गुप्तचर यंत्रणा ही फेल गेलेली होती, आम्ही त्याबद्दल कधी गंभीर नव्हतो, त्याच्यामुळे आमच्या काळामध्ये बॉम्बस्फोट होत होते, एका पाठोपाठ एक रेल्वेमध्ये होत आहेत, कुठे वेगवेगळ्या शहरांमध्ये होत आहेत, लोक मारले जात आहेत, हे आमच्या काळात होत होतं. मग आता इतक्या वर्षात का बॉम्बस्फोट झाले नाहीत त्याविषयी बोललं पाहिजे. म्हणजे तथाकथित जे आरोपी होते दोन हजार सहाच्या रेल्वे बॉम्बस्फोटातले ते सुटले आता. ते पकडले कोणाच्या काळात होते? तेव्हा काँग्रेसचंच सरकार होतं आणि ते इतकी वर्ष ही केस चालली, त्याच्यामध्ये शेवटी ते निर्दोष आहे ते सिद्ध झालं. मग दोषी कोण आहे? म्हणजे त्या काळामध्ये दोषींना पकडलंच गेलं नाही का, की दोषी फरार झालेले आहेत आणि नको त्याच निर्दोष लोकांना पकडण्यात आलेलं आहे, असा सवाल उपस्थित होईल. म्हणजे आपण प्रत्येक पातळीवर फेल ठरायचं, नापास व्हायचं आणि मग दुसऱ्यांना प्रश्न विचारायचे की तुम्हाला तुमचे विमानं किती पडली, नुकसान किती झालं, कसं काय इथे अतिरेकी येतात, तुम्ही पीओके घेऊ का शकला नाहीत, पाकिस्तानवर मोठं आक्रमण का ना केलं, हे असे जे प्रश्न असतात हे प्रश्न विचारण्याचा अधिकार त्यालाच असतो ज्याने ज्यांच्या सरकारच्या काळात त्यांनी अशा पद्धतीचं अशा पद्धतीची कृती केलेली असेल. पण अशा पद्धतीचे सर्जिकल स्ट्राईक मोदी सरकारच्याच काळात झाले, काँग्रेसच्या काळात झाल्याचे कुठली उदाहरणं दिसत नाहीत. इंदिरा गांधींच्या काळामध्ये एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध झालं, त्यावेळेला Rajnath Singh म्हणाले की आम्ही स्वागत केलं, अभिनंदन केलं की आपण ज्या पद्धतीने युद्ध जिंकलो, आम्ही कुठेही सवाल केला नाही की किती विमानं पडली, किती सैनिक मारले गेले, काय नुकसान झालं, आम्ही तेव्हा सवाल केले नाहीत कारण ते करणं योग्य नव्हतं.
पण आज मात्र विरोधक रोजच्या रोज हेच सवाल उपस्थित करतायत, जे पाकिस्तानला हवेत, जे आपल्या विरोधी देशांना हवेत, आपल्या विरोधात असलेल्यांना किंवा आपल्या विरोधात राजकारण करू इच्छिणाऱ्यांना हवेत, असे प्रश्न विरोधक विचारतायत. तर जयशंकर आणि Rajnath Singh यांनी ज्या पद्धतीने सगळं विश्लेषण केलं, स्पष्टपणे भारताची काय भूमिका आहे सांगितलं, त्यातून विरोधकांचं चांगलं ऑपरेशन झालेलं आहे, पण त्यातून रुग्ण बरा होण्याची शक्यता अजिबात नाही. ऑपरेशन जे ते करत राहावं लागणार आहे, कधी रुग्ण बरा होईल माहिती नाही, अशी सध्याची स्थिती आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.